हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात गाजरं उपलब्ध असतात. तर आज आपण गाजराचा halwa न करता gajarachivadi किंवा burfi करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे दुधाचा किंवा खव्याचा अजिबात वापर करणार नाही, तरीसुद्धा ही burfi अतिशय मस्त खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी तयार होणार आहे. ही burfi आपण अगदी घरातल्या साहित्यांमध्येच बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. गाजराची burfi बनवण्यासाठी मी इथे एक किलो gajar किसून घेतलेले आहे. अगदी लाल सुटूक ही gajar होती. सुरुवातीला ही gajar स्वच्छ धुवून घ्यायची आणि बाजारातून आणताना शक्यतो लाल रंगाचीच घेऊन यायची, जेणेकरून कुठलाही पदार्थ गाजराचा बनवला तर त्याचा रंग आहे तसाच राहतो. gajar फक्त हिवाळ्यातच मिळतात, त्यामुळे ह्या गाजरांचा आस्वाद हा हिवाळ्यामध्ये घेतलाच पाहिजे. ही गाजराची burfi आणखी टेस्टेड होण्यासाठी या इथे मी दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम घेतलेले आहे. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली burfi आणखीनच चवीला छान लागेल. यामध्ये काही दाणे मोठे राहिले असतील तरी काही हरकत नाही, ते बर्फीमध्ये अगदी छान मस्त क्रंची लागतात. आता त्यानंतर ह्या आपल्या गाजराच्या वडीला किंवा बर्फीला छान प्रकारे बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे रव्याचा वापर करणार आहोत. तर रवा वापरताना मी इथे कमीत कमी तीन चार चमचे बारीक रवा वापरलेला आहे. जर मोठा रवा असेल तरीही काही हरकत नाही. तो सुरुवातीला छान मंद गॅसवर परतून घ्यायचा आणि त्यानंतर अर्धा टीस्पून तूप घालायचा आहे, कारण बऱ्याच वेळा रवा हा बिना तुपाचा भाजला जात नाही, त्यामुळे जास्त तूप न घालता अगदी अर्धा टीस्पून यामध्ये तूप घालायचं आहे आणि तो छान पिवळसर रंग येईपर्यंतच भाजायचा आहे. अजिबात त्याचा जास्त डार्क रंग करायचा नाही. या इथे आपण रव्याचा वापर का करतो, तर बऱ्याच वेळा घरामध्ये खवा उपलब्ध नसतो, मग अशा वेळी हा रवा अगदी तुमच्या वडीला बाइंडिंग येऊन मस्त वड्या तयार होतात. त्यामुळे या इथे आपण रवा वापरून ही वडी बनवणार आहोत. रवा बाजूला काढून त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला हा गाजराचा halwa छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. कमीत कमी आपल्याला सात आठ मिनिटं ही हा गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. या इथं आपल्याला दुधाचा किंवा पाण्याचा अजिबात वापर न करता ही gajar आपल्याला अगदी मंद गॅसवर आहे त्या गाजराच्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा ह्या फळांमध्ये स्वतःचा असा अर्क असतो आणि त्या अर्कांमुळेच ही gajar किंवा फळं छान शिजली जातात. तर तुम्ही पाहू शकता इथे सुरुवातीला गाजरांचा रंग कसा होता आणि तुपामध्ये परतल्यानंतर त्यांचा रंग अगदी बदलतो. gajar छान तुपामध्ये परतून झाली की त्यावर आपण असं झाकण ठेवणार आहोत. असं आपल्याला दोन तीन वेळा करायचं आहे. जोपर्यंत gajar छान शिजली जात नाही तोपर्यंत आपल्याला ही gajar शिजवून घेण्यासाठी झाकण ठेवून याला सतत हलवायचं आहे.
या इथे हलगर्जीपणा न करता ही गाजरं आपल्याला अगदी मंद गॅसवर छान शिजवून काढायची आहेत, कारण आपण इथे दुधाचा पाण्याचा अजिबात वापर न करता ही आहे त्या गाजराच्या पाण्यामध्येच शिजवून घेणार आहोत. यामुळे आपल्या गाजराला आहे तशीच गाजरांची चव टिकवून ठेवायची आहे. हे पहा, आता या इथे छान गाजरं शिजलेली आहे. तर गाजरं शिजल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर मी या इथे एक वाटी साखर घातलेली आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर सव्वा दोनशे ते अडीचशे ग्रॅम ही साखर आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोडपणा यामध्ये ठेवू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा ही साखर किसामध्ये छान एक दोन वेळा परतून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता साखर घातल्यानंतर पुन्हा उष्णतेमुळे ह्या साखरेचं पाणी होतं. आता कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीनच वाढते, त्यामुळे मी इथे अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्यामुळे कुठलाही गोडाचा पदार्थ बेचव किंवा अळणी न लागता त्याला आणखीन चव येते. आता यामध्ये बारीक केलेली काजू बदामची पावडर, त्यानंतर अर्धा वाटी म्हणजे वीस पंचवीस ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट आणि त्यानंतर आपण जो रवा तुपामध्ये भाजलेला होता तो, हे सर्व गाजराच्या किसामध्ये टाकून हे आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. हे गाजराच्या किसामध्ये छान मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने दोन तीन वेळा याला छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला आणखीन काही सुक्या मेव्यांचा वापर करायचा असेल तर तुम्ही अगदी सहज वापरू शकता. मी इथे हे छान परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे साखरेला जे सुटलेलं पाणी आहे त्यामध्ये आणखीन ही गाजरं छान शिजली जातात. जोपर्यंत या मिश्रणामध्ये ओलसरपणा आहे तोपर्यंत आपल्याला ही गाजरं दोन तीन वेळा झाकण ठेवून परतून शिजवून घ्यायची आहे. अजिबात यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा नाही, ज्यामुळे ही burfi अगदी कमीत कमी सात आठ दिवस नाही तर अगदी पंधरा दिवस सुद्धा ही आहे तशीच चवीची राहते, अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये आपण दूध किंवा पाणी वापरलेलं नाही, म्हणून ही burfi अगदी सात आठ दिवस तर सहज टिकते. ज्यावेळेस हे मिश्रण कढई सोडतं त्यावेळेस हातामध्ये छोटंसं मिश्रण घेऊन चेक करून बघायचं, त्या-, त्याची जर गोळी तयार झाली तर समजायचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी मी विलायची पावडर घेतलेली आहे, कमीत कमी अर्धा टीस्पून घालायची आणि ती घातल्यानंतर छान मस्त परतून घ्यायचं आहे. मिश्रण सेट होण्या अगोदरच आपल्याला ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतरच हे मिश्रण ताटामध्ये घालायचं आहे. ताटामध्ये हे मिश्रण घातल्यानंतर लगेचच आपल्याला ते ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे.
जास्त वेळ न लावता ही प प्रोसिजर आपल्याला खूप पटकन करायची आहे, जेणेकरून ताटामध्ये हे मिश्रण छान पसरले जातं आणि आपला वेळही वाया जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे मिश्रण घट्ट असतं, त्यामुळे हे आपल्याला पटकन ताटामध्ये पसरून घ्यावं लागतं आणि पसरल्यानंतरच त्याचे छान वड्या तयार होतात. आता हे मिश्रण कोणत्याही एका चमच्याच्या साहाय्याने सपाट करून घ्यायचं आहे. सपाट केल्यानंतर यावर तुम्ही कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. अगदी इथे गार्निशिंग म्हणून मी इथे डेसिकेटेड कोकोनटचा वापर केलेला आहे. अगदी हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालणार आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनट त्यावर घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हे मी पसरून घेणार आहे आणि मस्त मऊसूद ही वडी सेट करायला ठेवणार आहे. ही वडी तुम्ही रूम टेम्परेचरवर सुद्धा ठेवू शकता किंवा सात आठ तास फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालणार आहे. मी ही अशीच रूम टेम्परेचरवर ठेवलेली आहे. रूम टेम्परेचरवर ठेवल्यामुळे ही वडी आपल्याला मस्त सेट होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्या वड्यासुद्धा अगदी मस्त पडतात. किंवा तुम्ही ही वडी आज बनवली असेल सकाळी तर संध्याकाळीपर्यंत तुम्ही सेट करू शकता किंवा संध्याकाळी बनवली तर दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा तुम्ही सेट करून ठेवू शकता. तर या इथे मी मस्त वड्या पाडलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडू शकता. ह्या वड्या मी इथे फक्त पाच किंवा सहा तासासाठीच रूम टेम्परेचरवर ठेवल्या होत्या आणि त्यानंतर मी लगेचच ह्या कापायला घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता जास्त घाई झाल्यामुळे ह्या वड्या थोड्याशा काढायला जड जातात, पण सात आठ तास जर हे ठेवल्या तर अगदी सहज आपली वडी निघते. तरीसुद्धा ह्या वड्या मस्त चौकोनी निघत आहे. ह्या वड्या अजूनही गरमच आहे, तरीसुद्धा मी वड्या काढायला घेतलेल्या आहे, तरीसुद्धा त्या मस्त अगदी चौकोनी निघतात. गाजराचा halwa नेहमी नेहमी आपण खातोच, पण तरी त्यामध्ये काहीतरी वेगळं असलं तर ते खायलासुद्धा अगदी मस्त टेस्टेड लागतं. म्हणून गाजराचा halwa याला काहीतरी वेगळं ऑप्शन म्हणून गाजराची burfi या इथे तुम्ही सहज बनवू शकता. आपल्या इथे वड्या अगदी मस्त चौकोनी निघलेल्या आहेत आणि खातान तर अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा तयार झालेल्या आहेत. बरं, यामध्ये आपण गाजर शिजवताना दूध किंवा पाणी न वापरल्यामुळे ह्या वड्या जास्त दिवस टिकल्या जातात आणि याचा आनंद आपल्याला कमीत कमी सात आठ दिवस तरी घेताच येतो. या गाजराची चव आहे तशीच टिकवून राहते. तर या इथे मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. मस्त मऊसूद तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.